नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर विधेयकासहित विविध मुद्द्यांवर चर्चेसाठी पंतप्रधानांनी बोलावली मंत्रिमंडळाची बैठक. मानसिक आरोग्य विधेयकाला संसदेची मंजुरी. आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्यांना यापुढे शिक्षा नाही. नवी मुंबईतल्या खारघर इथल्या टोल घोटाळ्याची चौकशी 3 महिन्यात पूर्ण करा, उच्च न्यायालयाचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला निर्देश. आज सर्वत्र गुढीपाडव्याचा जल्लोष, शहरांमधून भव्य शोभायात्रांचं आयोजन. आणि धरमशाला क्रिकेट कसोटी जिंकून भारतानं मालिकाही जिंकली. आणि आता सविस्तर वृत्त. सरकारच्या महत्त्वाच्या योजना आणि विकास कार्यक्रमांसंदर्भात चर्चा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मंत्रिमंडळाची विशेष बैठक बोलावली आहे. या बैठकीत वस्तू आणि सेवाकर विधेयकासंदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवल्यानंतर संपूर्ण मंत्रिमंडळाची ही पहिलीच बैठक असेल. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल वस्तू आणि सेवाकर विधेयकाशी संबंधित 4 विधेयकं लोकसभेत सादर केली होती. यामुळे 1 जुलैपासून वस्तू आणि सेवाकर लागू करण्यासंदर्भात सरकारनं आणखीन एक पाऊल पुढे टाकलं. केंद्रीय वस्तू आणि सेवाकर, केंद्रशासित प्रदेश वस्तू आणि सेवाकर, राज्यांना देण्यात येणारी नुकसान भरपाई, एकीकृत वस्तू आणि सेवाकर अशा विधेयकांचा या 4 विधेयकात समावेश आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत लोकसभेत वस्तू आणि सेवाकर विधेयक संमत करून घेण्याचा सरकारचा इरादा आहे. यानंतर हे विधेयक राज्यसभेत सादर करण्यात येईल. महसूल सचिव हसमुख अधिया यांनी काल नवी दिल्लीत संसदेच्या ज्ञानपीठात वस्तू आणि सेवाकर विधेयकासंदर्भात एका कार्यशाळेचं आयोजन केलं. या कार्यशाळेत अधिया यांनी या विधेयकाच्या विविध पैलूंची माहिती दिली आणि त्याबाबतचं सादरीकरण केलं. या कार्यशाळेत विविध राजकीय पक्षांचे खासदार सहभागी झाले. या विधेयकाबाबत त्यांनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. मानसिक आजारांनी ग्रस्त असलेल्या व्यक्तींना योग्य प्रकारच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध करणारं आणि त्यांच्या अधिकारांचं रक्षण करणारं मानसिक आरोग्य विधेयक 2016 हे विधेयक काल संसदेत मंजूर करण्यात आलं. लोकसभेनं या विधेयकाला मंजुरी दिली. आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला मानसिक आजारानं ग्रस्त असलेली व्यक्ती मानलं जाईल आणि त्याला भारतीय दंड संहितेअंतर्गत शिक्षा होणार नाही असं या विधेयकात म्हटलं आहे. तसंच एखादी माता मानसिक आजारांवर उपचार घेत असल्यास तिच्या 3 वर्षाखालील अपत्याला तिच्यापासून वेगळं केलं जाणार नाही असंही विधेयकात स्पष्ट करण्यात आलं आहे. या विधेयकातल्या तरतुदींचा भंग करणाऱ्याला दंड आणि शिक्षेची तरतूदही विधेयकात आहे.
चित्रपटांना प्रमाणपत्र देण्याच्या संपूर्ण प्रक्रियेचं सरकार पुनरुज्जीवन करणार आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं आहे. ई सिने प्रमाणन या ऑनलाईन चित्रपट प्रमाणपत्र प्रक्रियेची सुरुवात काल नवी दिल्ली इथे करण्यात आली, त्यावेळी नायडू बोलत होते. केंद्रीय चित्रपट प्रमाणक मंडळासंदर्भात बेनेगल समिती आणि मुदगल समितीनं दिलेल्या अहवालाच्या अनुषंगानं चर्चा प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. या ऑनलाईन प्रक्रियेमुळे व्यवसायाला अनुकूल वातावरण आणि डिजिटल इंडिया या पंतप्रधानांच्या संकल्पनेतल्या उपक्रमांना पाठबळ मिळेल, असा विश्वास नायडू यांनी व्यक्त केला. साहित्य अकादमी पुरस्कार बऱ्याच विचारविनिमयानंतर दिले जात असल्यामुळे या पुरस्काराचे मानकरी हा पुरस्कार परत करू शकत नाहीत, असं मत दिल्ली उच्च न्यायालयानं व्यक्त केलं आहे. एकदा दिलेले साहित्य अकादमी पुरस्कार परत घेतले जाऊ शकत नाहीत, असा ठराव अकादमीच्या कार्यकारी मंडळानं 2015मध्ये केला होता. त्यामुळे पुरस्कार परत करण्याच्या विरोधात मार्गदर्शक तत्व तयार करण्याची गरज नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या हत्या आणि उत्तर प्रदेशातल्या दादरी प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर काही साहित्यिकांनी त्यांचे साहित्य अकादमी पुरस्कार परत केले होते. याला विरोध करताना या पुरस्कारासोबत निधीही परत करण्यासाठी मार्गदर्शक तत्व तयार करण्यात यावीत, अशी मागणी करणारी जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. या याचिकेवरील सुनावणीच्या वेळी न्यायालयानं आपलं मत नोंदवलं. साखर कारखानदारीसह सहकार क्षेत्राच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं असून साखर कारखान्यांच्या सहवीज निर्मिती प्रकल्पातून तयार होणाऱ्या विजेच्या खरेदीसाठी सरकार सकारात्मक असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. मांजरी इथल्या वसंतदादा साखर संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. ऊस कारखानदारीनं राज्याचं आर्थिक चित्र बदललं असून शेती क्षेत्रात आर्थिक उन्नती आणली आहे. वसंतदादा साखर संस्थेनं ऊस उत्पादनासह तंत्रज्ञानावर उत्तम संशोधन केलं आहे. मात्र आता जागतिक पातळीवर स्पर्धा असल्यानं ऊस उत्पादनानंतरच्या व्यवस्थापनातही संशोधन करण्याची आवश्यकता आणि या माध्यमातून पारदर्शी व्यवस्था उभारण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. सायन पनवेल महामार्गावरील खारघर टोल प्लाझा उभारणीच्या निविदा प्रक्रियेतील कथित अनियमिततेसंदर्भात 3 महिन्यांच्या आत खुली चौकशी प्रक्रिया करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिले आहेत.
खारघर टोल प्लाझाच्या निविदा प्रक्रियेत भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत या प्रक्रियेची चौकशी करण्याची मागणी करणारी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाली आहे. या याचिकेवरील सुनावणीच्या वेळी न्यायालयानं हे निर्देश दिले. या प्रक्रियेची चौकशी पूर्ण होईपर्यंत कंत्राटदाराला कोणताही निधी दिला जाऊ नये अशी मागणीही याचिकेत केली आहे. मात्र अशा प्रकारचा निधी देण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचं राज्य सरकारनं न्यायालयाला सांगितलं. मित्रपक्षांनी सन्मानपूर्वक प्रस्ताव दिला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस लातूर महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढवेल असा इशारा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी लातूरात झालेल्या जाहीर सभेत दिला. केंद्र आणि राज्यातल्या भाजपा सरकारनं जनतेची फसवणूक केली आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली. भाजपाचा आत्मविश्वास वाढला असला तरी लातूरात त्यांचा आत्मविश्वास वाढू देऊ नका असं आवाहन मुंडे यांनी केलं. यावेळी अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. संजय बनसोडे यांना सातव्यांदा प्रदेश सचिव होण्याची संधी मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. भारतीय स्टेट बँकेच्या नांदेड क्षेत्रीय कार्यालयानं रोकडरहित आणि डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी काल ग्राहक मेळावा आयोजित केला होता. रोकडरहित तसंच डिजिटल बँकिंग व्यवहाराच्या मदतीनं ग्राहकांना तात्काळ, अचूक, पारदर्शीपणे व्यवहार करता येतील, त्याबरोबरच बँकेलाही अधिकाधिक दर्जेदार सेवा ग्राहकांना देता येईल. त्यामुळे ग्राहकांनी तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन स्टेट बँकेचे महाराष्ट्र आणि गोव्याचे मुख्य महाव्यवस्थापक दीपांकर बोस यांनी या मेळाव्यात केलं. येत्या 1 एप्रिलपासून स्टेट बँकेत होत असलेल्या विलिनीकरणामुळे ग्राहकांनी कुठलीही शंका बाळगू नये असं सांगत सक्षम आणि विश्वासार्ह सेवा देण्यासाठी स्टेट बँक कटिबद्ध आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. या मेळाव्यात कृषी, उद्योग, छोटे व्यावसायिक, निवृत्ती वेतनधारक यांच्याशी संवाद साधत त्यांच्या शंकांचं निरसन करण्यात आलं.
15 वर्षापासून जुने गिरायक असून सुद्धा पहिलं जे आपण व्यवहार समजा बँकेत जाऊन विड्रॉल कॅश उचलत होतो, त्याच्यापेक्षाही समजा आता हे जे कॅशलेस, RTGS, आम्ही जे चेकद्वारे व्यवहार चालू केलेला आहे, तर पहिल्यापेक्षा एक तर याला सेक्युरिटी आहे, म्हणजे आपण कॅश घेऊन बाहेर जाताना म्हणजे चोराची सुद्धा भीती नाही आणि याचा फायदा आहे की आपला वेळ वाचतो.
दुकानला आम्ही नगदीच पैसे घ्यायचं, सुरक्षेच्या दृष्टीनं हातावरच पैसे घेऊन हिंडायचो आणि कुठं हे चोरामाऱ्या व्हायचं त्याच्यापासून आमची सुरक्षा मिळाली आणि जागेवरून आमचा जास्तीत जास्त वेळ वाचला गेला आणि त्याच्यामधून बरेच काही कर्जाच्या वगैरे गोष्टी आहेत त्यासुद्धा आम्हाला घरबसल्या कुठल्याही एखाद्या याला आरटीवरून जरी चेक नेऊन जमा केला तर सगळ्या गोष्टी आमच्या तिथल्या तिथं होऊन आमचा एक दर्जा सुधारेल अशी एक आम्हाला त्याच्यामध्ये आशा उत्पन्न झालेली.
कॅशलेस आर्थिक व्यवहार हा आजकालचा परवलीचा शब्द. यामुळे एकीकडे आर्थिक व्यवहारांमध्ये सुलभता आणि पारदर्शकता वाढत असताना दुसरीकडे ऑनलाईन आर्थिक गैरव्यवहारांची जोखीमही वाढताना दिसत आहे.
भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी कॅशलेस अर्थात रोकडरहित व्यवहारांना प्राधान्य देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमातून जनतेला केलं आहे. नोटाबंदीचा निर्णय घेतल्यानंतर कॅशलेस अर्थात रोकडरहित व्यवहारांची संख्या वाढते. विविध ऑनलाईन दुकानांमधून मोबाईलमार्फत होणारी खरेदी, UPI सारख्या ॲप्लिकेशन्सच्या माध्यमातून पैसे दुसऱ्याच्या खात्यात जमा करणं किंवा डेबिट तसंच क्रेडिट कार्डांचा वाढता वापर ही सगळी याचीच उदाहरणं. एकीकडे यामुळे आर्थिक व्यवहारांची सुलभता वाढली, पण त्याचवेळी यंत्रणेतल्या सूक्ष्म त्रुटींचा नेमका फायदा घेऊन होत असलेल्या ऑनलाईन आर्थिक गैरव्यवहारांचं प्रमाणही वाढलं. कॅशलेस व्यवहार करणाऱ्या अनेकांना त्याविषयीच्या मूलभूत खबरदारीची माहिती नसते. या अज्ञानातून त्यांना सायबर फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्यामुळेच रोकडरहित व्यवहार करताना त्याविषयीची पुरेशी साक्षरता असणं गरजेचं आहे. ती असेल तरच कॅशलेस व्यवहारांमधून अपेक्षित आर्थिक विकासाला चालना मिळेल.
सोलापूर इथला 660 मेगावॅटचा महाऔष्णिक ऊर्जा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं चालवण्यात यश आलं असून पुढच्या महिन्यात या प्रकल्पाचं लोकार्पण होईल अशी माहिती या प्रकल्पाचे महाव्यवस्थापक नरेंद्र राय यांनी दिली. ते काल सोलापूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. या औष्णिक विद्युत प्रकल्पात 660 मेगावॅटचे दोन मोठे प्रकल्प आहेत. त्यापैकी पहिल्या 660 मेगावॅट वीज निर्मितीची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यापैकी 330 मेगावॅट वीज महाराष्ट्र राज्याला देण्यात येईल. सोलापूर जिल्ह्यातल्या दक्षिण सोलापूर तालुक्यात आहेरवाडी इथे 1892 एकर जमिनीवर हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पासाठी उजनी धरणातून पाणी देण्यात येणार आहे, तर बिहारमधून दगडी कोळशाचा पुरवठा करण्यात येणार आहे. प्रकल्पामुळे स्थानिकांना रोजगार संधी उपलब्ध होतील असंही राय म्हणाले. गेल्या काही दिवसांपूर्वी छत्तीसगड इथे नक्षली हल्ल्यात शहीद झालेल्या बोर्डा इथल्या नंदकुमार देवाजी आत्राम या शहीद जवानाच्या घरी भेट देऊन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. शहीद जवानांच्या स्मृतीप्रित्यर्थ बोर्डा इथे स्मारक उभारलं जाणार असून स्मारकाच्या प्रस्तावित जागांची पाहणी पालकमंत्र्यांनी केली. गावात प्रेरणादायी स्मारक उभारलं जाणार असल्याचं यावेळी पालकमंत्री म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या बडगाम जिल्ह्यात छडुरा भागात सुरक्षा दलांची दहशतवाद्यांबरोबर चकमक सुरू आहे. दरम्यान कुलगाम इथे सुरक्षा दलानं काल हिजबुल मुजाहिद्दीनच्या 7 दहशतवाद्यांना ताब्यात घेतलं. सुरक्षा दलानं हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा तळ उद्ध्वस्त करत ही कारवाई केली. या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त करण्यात आला.
देशात नुकत्याच झालेल्या 5 राज्यातल्या विधानसभा निवडणुकांमधल्या विजयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अभिनंदन केलं आहे. ट्रम्प यांनी काल दूरध्वनीवरून पंतप्रधानांशी बातचीत केली. व्हाईट हाऊसचे प्रसारमाध्यम सचिव सीन स्पायसर यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. 5 राज्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं चांगली कामगिरी केली आणि 5पैकी 4 राज्यात आपलं सरकार स्थापन केलं आहे. उत्तर प्रदेश, गोवा, मणिपूर आणि उत्तराखंडमध्ये सरकार स्थापन करण्यात भाजपला यश आलं, तर पंजाबमध्ये काँग्रेसनं सरकार स्थापन केलं. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल भटके विमुक्त आणि ओबीसी संघर्ष कृती समितीने निदर्शनं केली. मान्यताप्राप्त 222 अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती न मिळाल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. 2011 पासून मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमाला मिळणारी शिष्यवृत्ती वित्त विभागाच्या लालफितीत अडकली असून यामुळे हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. सरकारनं याकडे तात्काळ लक्ष द्यावं, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा संघर्ष कृती समितीनं दिला आहे.
हे जे 222 कोर्सेस या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत आणि या व्यावसायिक अभ्यासक्रमांना जे विद्यार्थी या ठिकाणी प्रवेशित आहेत, या प्रवेशित विद्यार्थ्यांना सदरील महाविद्यालय, सदरील संस्थाचालक फीससाठी त्या ठिकाणी तगादा लावत आहेत आणि त्यांच्या ह्या तगादामुळे विद्यार्थी अडचणीत सापडलेला आहे. अडचणीत सापडलेला विद्यार्थी हा परीक्षेसाठी कसा सामोरे जाणार हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन अपर जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. कवी सुधाकर गायधनी यांचं योगिनीच्या स्वप्न सावल्या या काव्यग्रंथाचा प्रकाशन सोहळा काल नागपुरातल्या बाबूराव धनवटे सभागृहात पार पडला. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान विभागीय केंद्र नागपूरच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. योगिनीच्या स्वप्न सावल्या या महाकाव्यातून संयम आणि चारित्र्याचा संदेश कवी सुधाकर गायधनी यांनी दिला आहे, असं मत ज्येष्ठ समीक्षक प्राचार्य डॉक्टर V. स. जोग यांनी व्यक्त केलं. यावेळी कवी सुधाकर गायधनी यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
उत्तम कलाकृती असो की साधी कलाकृती असो, कुठलीही कलाकृती असो, वाचकाची साधना असेल तर तो त्या साध्याही विषयातून, साध्याही कलाकृतीतून एक चांगला आनंद घेऊ शकतो आणि कसदार कलाकृती असेल तर त्याचा आनंद द्विगुणित होऊ शकतो. मला आशा आहे की माझ्या या काव्यनिर्मितीचा मराठी रसिक एक उत्तम आस्वाद घेतील.
भारतीय सणांच्या निमित्तानं महिलांचं एकत्रीकरण व्हावं आणि शहरात मंगलमय वातावरण निर्माण व्हावं या उद्देशानं काल गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला नागपुरात महिलांच्या स्कूटर रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. माझी सुरक्षा हे घोषवाक्य घेऊन काढण्यात आलेल्या या रॅलीला माजी महापौर अर्चना डेहणकर यांनी भगवा झेंडा दाखवून मार्गस्थ केलं. महापालिकेच्या महिला आणि बालकल्याण सभापती श्रद्धा पाठक यांनी या रॅलीचं नेतृत्व केलं. शहरातल्या 14 ठिकाणाहून मध्यवर्ती भागापर्यंत काढण्यात आलेल्या स्कूटर रॅलीत महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. हिंदू नववर्षाचा आज पहिला दिवस आहे. देशाच्या विविध भागात विविध नावांनी हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा, चैत्र शुक्लादी, उगाडी आदी नावांनी हा सण ओळखला जातो. प्रत्येक दारात नटून उभी असलेली गुढी, संस्कृती आणि परंपरेचा साज असलेल्या शोभायात्रा, ढोल ताशांचा गजर, चित्ररथांचं आकर्षण, घराघरात बनवलेलं गोडधोड अशा मंगलमय वातावरणात नववर्षाचं स्वागत करण्यासाठी सर्वजण सज्ज झाले आहेत. ठाण्यात कोपिनेश्वर मंदिरापासून नववर्षाच्या स्वागतासाठी शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. आजपासून वासंतिक नवरात्रीची सुरुवात होत असल्यानं देशाच्या विविध भागात मंदिरांमध्ये भाविकांची रीघ लागली आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना या सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला ट्विटरवरून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राज्यातल्या जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
धरमशाला इथं झालेल्या चौथ्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज भारतानं अपेक्षेप्रमाणे ऑस्ट्रेलियावर 8 गडी राखून दणदणीत विजय मिळवला. या विजयामुळे भारतानं 4 सामन्यांची ही मालिका 2-1 अशी जिंकली आणि बॉर्डर गावस्कर चषक ऑस्ट्रेलियाकडून परत मिळवला. आज विजयासाठी 87 धावांची गरज असताना KL Rahul आणि मुरली विजय या सलामीवीरांनी आश्वासक फलंदाजी करत 46 धावांची सलामी दिली. मात्र मुरली विजय 8 धावांवर बाद झाल्यावर चेतेश्वर पुजारा हा भरवशाचा फलंदाजी शून्यावर धावचीत झाल्यानं भारतावर दबाव निर्माण झाला होता. यावेळी मैदानात उतरलेला कर्णधार अजिंक्य रहाणेनं आक्रमक फलंदाजी करत संघाला दबावातून बाहेर काढलं आणि विजय मिळवून दिला. त्यानं 43 चेंडूत 4 चौकार आणि 2 षटकार ठोकत 38 धावा केल्या. सलामीवीर KL Rahul 51 धावांवर नाबाद राहिला. या सामन्यात अष्टपैलू कामगिरीचं प्रदर्शन करणाऱ्या रवींद्र जडेजाला सामनावीराचा किताब मिळाला. त्यालाच मालिकावीराचा किताबही मिळाला. हवामान. राज्यात उन्हाचा तडाखा वाढला असून काल अकोला जिल्ह्यात सर्वाधिक 43 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून राज्याच्या इतर भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवाकर विधेयकासहित विविध मुद्द्यांवर चर्चेसाठी पंतप्रधानांनी बोलावली मंत्रिमंडळाची बैठक. मानसिक आरोग्य विधेयकाला संसदेची मंजुरी. आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्यांना यापुढे शिक्षा नाही. नवी मुंबईतल्या खारघर इथल्या टोल घोटाळ्याची चौकशी 3 महिन्यात पूर्ण करा, उच्च न्यायालयाचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला निर्देश. आज सर्वत्र गुढीपाडव्याचा जल्लोष, शहरांमधून भव्य शोभायात्रांचं आयोजन. आणि धरमशाला क्रिकेट कसोटी जिंकून भारतानं मालिकाही जिंकली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.